एकंदरीत लोकसभेचं वातावरण आपल्या जिल्ह्यामध्ये अ, सुरू आहे. आपण त्याचा आढावा घेत आहे. काय परिस्थिती आहे जिल्ह्यामध्ये?
हे नमस्कार. अ, तुम्ही बघितलं आता मी अहमदपूरकडे जात असताना आपली आता रस्त्यातच भेट भेट झाली. आमचा हा चेकपॉईंट आहे एस एस टीचा आणि सर्व लोक या ठिकाणी काम करत आहेत. येणारे जाणारे सगळे ज्या व्हेकल्स आहेत आणि आयोगाच्या ज्या आमच्या निवडणुकीच्या ज्या सूचना असतात त्याच्याप्रमाणे तपासणी चालू आहे. एकंदरीत जिल्ह्यातच सगळे भरारी पथक आहेत, एस एस टी पॉईंट्स आहेत आणि इवन लिकरसुद्धा जप्त केली आहेत. निलंगा साईडला जे बॉर्डर चेकपोस्ट आहेत तिथेसुद्धा आमचे पोलीस पथकांमार्फत आणि एक्साईजमार्फत अ, चांगल्या कार्यवाही चालू आहेत. आणि का आचारसंहितेचं सुद्धा एम सी एम सीमध्ये ज्या गोष्टी कराव्या, काय करू नये याचंसुद्धा आम्ही अ, राजकीय पक्षांनासुद्धा व्यवस्थित माहिती दिली आहे. तर आता उमेद कंटेस्टिंग कॅन्डिडेटची यादी झाल्यानंतर पुढच्या ज्या प्रक्रिया आहेत कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये त्या व्य- सुरळीत चालू आहेत आणि ओव्हरऑल निवडणुकीचा प्रिपेअर्डनेस हा अत्यंत चांगला असून आम्ही सात मेसाठी कॉन्फिडंट आहोत.